जे रेल्वेमध्ये प्रवास करणं खूप जिकरीचं झालेलं आहे. खासदार या ठिकाणी अकार्यक्षम ठरलेले आहेत, ते मागील पण असो, याही असू दे, मी काय बोलणार नाही. महायुतीची यापूर्वीचे सुद्धा खासदार असतील, परंतु कुठेतरी आपण त्या ठिकाणी नापास या कॅटेगरीमध्ये आलेलो आहे. परंतु आता या ठिकाणी शिवसेना हे तरुण सर्व एकत्र करून ही लढाई जिंकून निश्चितपणे रेल्वेसाठी विशेष प्रयत्न करणार. आणि त्या ठिकाणी प्रसंगी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं त्यावेळेला आम्हाला एक शिकवण होती का जरी सत्ता आपली असो किंवा नसो, त्या ठिकाणी आपली कामं सत्तेच्या माध्यमातून किंवा संघर्षाच्या माध्यमातून आपण केली पाहिजे. आणि जरी सत्ता आपली असेल आणि जर कामं होत नसेल तर वामन म्हात्रे यांच्या माध्यमातून संघर्ष उभा करून आपली कामं करण्यासाठी निश्चितपणे प्रयत्न केला जाईल.
कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, 1.5 लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.